नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माय डिजिटल डायरीज या आपल्या यूट्यूब चॅनलवर. हे माय डिजिटल डायरीजचं मराठी चॅनल आहे. आजचा व्हिडिओ आहे ए आय शब्दकोश या आपल्या मालिकेतील आणि आज आपण बोलणार आहोत प्रॉम्प्ट आणि प्रॉम्प्ट इंजिनिअरिंगवर. कधी विचार केला आहे का ए आय तुम्ही विचारलेल्या प्रश्नांना कसं समजतं, ते कसं काय अंडरस्टँड करतं, याचा कधी विचार केला आहे का? किंवा जे ए I output देतं, जे रिस्पॉन्स देतं, जे आन्सर देतं, जे उत्तर देतं, ते कधीकधी अगदी अचूक असतं, तर कधीकधी ते फार गोंधळून लावणारी उत्तरं देत असतं. असं का? याच गोष्टीबद्दल आज आपण बोलणार आहोत. जर चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ही मालिका, हा व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला नक्की शेअर आणि लाईक करा. चला तर मग बोलूया ए आयमधील एक खूप महत्त्वाचं टर्मिनॉलॉजी, महत्त्वाची गोष्ट प्रॉम्प्ट आणि फ्युचरमध्ये ज्यामध्ये आपल्याला जॉब्स मिळू शकतात असं टेक्नॉलॉजी म्हणजे prompt engineering. चला सुरुवात करूया. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे what is prompt? Prompt हे काय आहे? इमॅजिन करा की तुम्ही एका हॉटेलमध्ये गेला आहात, एका रेस्टॉरंटमध्ये गेला आहात. तिथे तर तुम्ही बसून राहणार नाहीत, बरोबर? तुम्ही एका वेटरला बोलवाल आणि तुम्ही वेटरला सांगाल तुम्हाला काय पाहिजे, तुम्हाला फिश थाळी पाहिजे, चिकन थाळी पाहिजे की काय पाहिजे तुम्हाला, ते तुम्ही त्या वेटरला सांगाल. वेटर ते तुमची तुम तुम्ही जे काही सांगत आहात ते लिहून घेईल आणि ती ते ते किचनमध्ये देईल. सो ही जी गोष्ट आहे जी तुम्ही वेटरला सांगत आहे ती आहे तुमची ऑर्डर. तुम्ही वेटरकडे ऑर्डर देता आणि तो ती ऑर्डर बनवून तुमच्याकडे घेऊन येतो. ए आयमध्ये प्रॉम्प्ट म्हणजेच ऑर्डर. ए I वर्डमध्ये प्रॉम्प्ट याचाच अर्थ तुम्ही ए आयला ऑर्डर करत आहात. तुम्ही ए आयला ए आयकडे काय मागत आहात, त्याच्याकडून काय इच्छित आहात आउटपुट, त्याच्यासाठी तुम्ही जे ए आयला सांगत आहात त्याला म्हणतात प्रॉम्प्ट. ते कदाचित तुम्ही एखादा क्वेश्चन विचारू शकत असाल, प्रश्न विचारत असाल प्र ए आयला, किंवा तुम्ही त्याला काही इन्स्ट्रक्शन देत असाल, काही सूचना देत असाल, किंवा तुम्ही त्याला काही कॉन्टेक्स्ट, काही माहिती देत असाल आणि त्याच्या बदल्यात तुम्ही त्याच्याकडून माहिती घेऊ इच्छित असाल. या साऱ्या गोष्टी म्हणजे प्रॉम्प्ट आहेत. जसे एखाद्या हॉटेलमध्ये जाऊन, एका रेस्टॉरंटमध्ये जाऊन तुम्ही वेटरला ऑर्डर देता, तसंच ए आयमध्ये तुम्ही ए आयला जी ऑर्डर देत आहात, जे इनपुट देत आहात तेच म्हणजे प्रॉम्प्ट. चला बोलूया ए आयमध्ये प्रॉम्प्ट इतकं महत्त्वाचं का आहे. तुम्ही कधी ए गुगलमध्ये काही क्वेश्चन टाईप केलं आहे किंवा चॅट जी पी टीला काही क्वेश्चन विचारलं आहे आणि त्याचं जे उत्तर मिळालं आहे, जे प्रश्नाचं तुमचं मला जे उत्तर मिळालं आहे ते काहीतरी विचित्र किंवा गोंधळून टाकणारं मिळालं आहे का? असं का होतं?
असं तेव्हाच होतं जेव्हा तुम्ही जो प्रश्न ए गुगलला विचारत आहात किंवा चॅट जी पी टीला विचारत आहात तो क्वेश्चन मुळातच क्लिअर नाही आहे, तो क्वेश्चन मुळातच पूर्ण नाही आहे, त्यात पू-, संपूर्ण गोष्ट विचारलेली नाही आहे, त्यामुळे त्याचं उत्तर जे आहे ते सुद्धा त्याच प्रकारे मिळतं. हे असं आहे की जसं तुम्ही, अ, ड्रायव्हिंग चालवत आहात, ड्रायव्हिंग करत आहात, ज्यावेळी स्टेअरिंग व्हील हे तुमच्या हातात आहे, तुम्ही ठरवू शकता की ती गाडी कुठे जायची. ती स्टेअरिंग व्हील म्हणजेच प्रॉम्प्ट. एक उत्तम प्रकारे विचारलेल्या प्रश्नाचं उत्तम उत्तर तुम्हाला ए आय देऊ शकतं. सो उत्तमरित्या विचारलेला प्रश्न म्हणजे उत्तमरित्या विक-, लिहिलेले प्रॉम्प्ट आहे. सो जितकं तुमचं इनपुट क्वालिटी हाय असेल तितकं तुमचं आउटपुटचीही क्वालिटी हाय असणार आहे. याचाच अर्थ जितक्या चांगल्या पद्धतीने तुम्ही प्रॉम्प्ट लिहू शकता तितक्या चांगल्या पद्धतीने ए आय तुम्हाला उत्तर देईल. म्हणूनच प्रॉम्प्ट हे ए आयमध्ये खूप महत्त्वाचं मानलं जातं. प्रॉम्प्टच्या क्वालिटीवरती ए आयची आउटपुट डिपेंड आहे, अवलंबून आहे. चला पाहूया प्रॉम्प्टचे वेगवेगळे प्रकार. प्रॉम्प्ट फक्त टेक्स्ट किंवा तुम्ही जस्ट टाईप करूनही उत्तर मिळतं असं नाही आहे, तेच प्रॉम्प्ट असतात असं नाही. काही अस-, स्मार्ट असिस्टंट असतात, त्यांच्याशी तुम्ही बोलता, तो बोलूनसुद्धा प्रॉम्प्ट जनरेट केला जातो. काही वेळेस तुम्ही प-, एखाद्या ए आय टूलला पिक्चर देता, इमेज देता, अ, चित्र देता, त्या चित्राला तुम्ही सांगता की या चित्रावरून मला त्याची माहिती द्या, किंवा तुम्ही त्या चित्राला एडिट करायला सांगता, त्यात काही ॲड करायला सांगता, काही रिमूव्ह करायला सांगता. तर ही इमेज देखील एक प-, हे देखील एक प्रॉम्प्टच आहे. ते ए आय क-, क-, चे किती प्रकारचे प्रॉम्प्ट वापरू शकतो, चला पाहूया. पहिलं म्हणजे टेक्स्ट प्रॉम्प्ट. जे तुम्ही चॅट जी पी टीला क्वेश्चन विचारता ते एक टेक्स्ट आहे, सो ते टेक्स्ट प्रॉम्प्ट आहे. त्यानंतर काही ए I tools आहेत ज्याच्यात तुम्ही तुमची इमेज एडिट करू शकता, त्यासाठी तुम्ही इमेज अपलोड करता, सो ते आहे इमेज प्रॉम्प्ट. तर काही व्हॉइस प्रॉम्प्ट आहेत, जसे की सिरी किंवा अलेक्साला तुम्ही क्वेश्चन विचारता आणि त्या क्वेश्चनवरून ते तुम्हाला उत्तर देतं, तर ते व्हॉइस प्रॉम्प्ट आहेत. तर हे आपण इमेज, टेक्स्ट आणि व्हॉइस हे आपण जसे वेगवेगळे वापरू शकतो तसं ते एकत्रितरित्या देखील वापरू शकतो. त्याला म्हणतात मल्टी मॉडल प्रॉम्प्ट. सो त्याच्यामध्ये तुम्ही या तिन्ही गोष्टींचा वापर करून ए आयला क्वेश्चन विचारता आणि त्याचं उत्तर, अ, ते तुम्हाला देत असतं. तर अशा प्रकारे text prompt, image prompt, voice prompt आणि मल्टी मॉडल प्रॉम्प्ट यासारख्या डिफरंट प्रकारे प्रॉम्प्ट तुम्ही वापरू शकता. चला आता पाहूया prompt engineering काय आहे. prompt engineering हे असं शास्त्र आहे जिथे तुम्ही समजा एखादा क्वेश्चन तुम्ही सेट करत आहात परीक्षेमध्ये विद्यार्थ्यांसाठी. जर तुम्ही विचारलात की explain A I, A I म्हणजे काय, हा जर प्रश्न तुम्ही जनरिकरित्या विचारलात तर तुम्हाला त्याचं उत्तरही जनरिकच मिळणार आहे. पण याऐवजी तुम्ही विचारलं स्टुडंटला की ए आय कशा रीतीने वापरलं जातं स-, शाळेमध्ये स्टुडंट्ससाठी, विद्यार्थ्यांसाठी ते एक्सप्लेन करा. असं लिहिल्यावरती त्याचं जे उत्तर आहे ते ठराविकरित्या योग्य असं मिळणार आहे, ते जनरिक नसणार आहे. सो कशा प्रकारे तुम्ही क्वेश्चन विचारता त्याच्यावरती तुमचं उत्तर आहे. Prompt engineering ही अशी गोष्ट आहे जिथे तुम्ही हा जो क्वेश्चन जो ए आयला विचारत आहात, जे प्रश्न तुम्ही ए आयला विचारत आहात ते योग्यरित्या मांडता, जेणेकरून तुम्हाला जसं हवं तसं उत्तर ए आय तुम्हाला देऊ शकते. याच याच कलेला, याच गोष्टीला म्हणतात prompt engineering. Prompt engineering म्हणजे फाईन ट्युनिंग your question, म्हणजे तुमचं उत प्रश्न जो आहे तो उत्तमरित्या उप बनवून तो ए आयला विचारणे म्हणजेच prompt engineering. आपण पाहिलं prompt engineering म्हणजे काय. आता हे प्रॉम्प्ट इंजिनियर्स काय आहेत, त्याचा भविष्यात काय इम्पॅक्ट आहे ते पाहूया. सध्याच्या घडीला जगातल्या सर्व कंपन्या ह्या ए आयचा वापर कराय करण्याच्या मागे लागलेल्या आहेत. पण या गोष्टीत एक कमी आहे, ती म्हणजे की जी आधी मी तुम्हाला सांगितलं की ए आयचं जे आउटपुट आहे ते त्याच्या इनपुटच्या क्वालिटीवरती डिपेंड आहे. याचा अर्थ जितक्या चांगल्या रीतीने तुम्ही प्रॉम्प्ट लिहाल तितक्या चांगल्या रीतीने ए आय तुम्हाला रिस्पॉन्स करेल. आता त्यालाच म्हणतात prompt engineering. सो हे prompt engineering कोण करतं तर प्रॉम्प्ट इंजिनियर्स करतात. त्यामुळेच प्रॉम्प्ट इंजिनियरचा सध्याच्या घडीला खूप मागणी आहे. प्रॉम्प्ट इंजिनियर्स कोण आहेत तर ते एक ट्रान्सलेटर आहेत, दुवा आहेत माणूस आणि मशीन यांच्यातला, जेणेकरून ते ए आयला म्हणजेच मशीनला योग्यरित्या प्रश्न विचारतात आणि त्याचं योग्यरित्या उत्तर मिळवून देतात. भविष्यामध्ये A I consultant, A I specialist, A I workflow consultant यासारखे जे जॉब्स आहेत त्यांना खूप महत्त्व आहे. जसं सॉफ्टवेअर इंजिनियर्स डिजिटल वर्ल्डमध्ये एक कणा होते, तसेच प्रॉम्प्ट इंजिनियर्स आता ए आय वर्ल्डमध्ये, ए आयच्या जगामध्ये हा त्या कणा बनणार आहेत. सो प्रॉम्प्ट इंजिनियर्स हे एक उत्तम पर्याय आहे करिअरच्या दृष्टीने फ्युचरसाठी, तर तुम्ही नक्कीच त्याचा विचार करू शकता. तर हा होता आजचा एपिसोड प्रॉम्प्ट अँड प्रॉम्प्ट इंजिनिअरिंगबद्दल. आजच्या एपिसोडमध्ये आपण बोललो प्रॉम्प्ट काय असतं, ते का महत्त्वाचं आहे, prompt engineering पुढील आयुष्यासाठी का म का महत्त्वाचे आहे, ए आय वर्ल्डमध्ये prompt engineering किती महत्त्वाचं आहे त्याबद्दल आपण बोललो. हा जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेलवरती क्लिक करा. मी पुन्हा भेटेल पुढच्या आठवड्यात. धन्यवाद.